नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 28 जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 95,900, 22 कॅरेट दर आहे 88,230, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,06,300.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, निट्टूर येथे पाणी मागण्याच्या बहाण्याने घरात घुसून दरोडा, मंगळसूत्र हिसकावले, वृद्धावर कोयत्याचा हल्ला. घटनेने निदूर परिसरात भीतीचे वातावरण. कोवाडला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर, शासकीय योजनांचा ग्रामस्थांना थेट लाभ, शासन आपल्या दारीची संकल्पना झाली सार्थ. मुगळी येथे महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात, 350हून अधिक लाभार्थ्यांना मंजुरी पत्र, दाखले व सायकली वाटप. अनेक विभागांच्या स्टॉलसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या वतीने प्रचंड द्वारसभा. कोल्हापूरमध्ये प्रशासनाच्या मनमानी धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी. बदली प्रक्रियेत भेदभाव झाल्याचा आरोप करत निषेध. गडहिंग्लजमध्ये कदळीय कर्पूर ग्रंथाचा प्रकाशन समारंभ संपन्न. अक्क महादेवींच्या आध्यात्मिक साधनेने सर्वांना मार्गदर्शन. ग्रंथातून जीवनात निर्भयता आणणाऱ्या अंतर्नादाचा संदेश डॉक्टर प्रतिभा मुदलियार. मित्रांच्या स्मृतीसाठी सामाजिक उपक्रमाचे अनोखे रूप. दी न्यू इंग्लिश स्कूलमधील 30 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. उगम फाउंडेशनचा प्रेरणादायी शैक्षणिक उपक्रम. चंदगड ग्रामीण रुग्णालयात क्षयरुग्णांसाठी पोषण आहार किट वाटप. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घेतले क्षयरुग्ण दत्तक. 6 महिने वैद्यकीय खर्चातून मिळणार पोषण आहार. उत्तूरच्या सून अबिदा लमतुरेंचा केंद्र शासनाकडून गौरव. योग क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी योगरत्न पुरस्कार प्रदान. छत्रपती संभाजीनगर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.